नमस्कार मंडळी, या जगात ना माणुसकी आहे कसं सांगतो तुम्हाला. तर मी आता या बस स्टॉपवर आहे, दिसतोय या बस स्टॉपवर ना. आता वाजलेत संध्याकाळचे जवळजवळ 6, 5 5 5:30 झालेत आणि मी 3:30ला इथे आलेलो. 3:30ला इथे आलेलो व्हिडिओ अपलोड करायला. माझा ब्लॉग <laughs> सोबत आयांचे, तर व्हिडिओ अपलोड करायला इथे येऊन बसलेलो आणि एक अर्धा तास थांबलो आणि व्हिडिओ अपलोड करून घरी गेलो. वाटेत पाऊस भेटला, वाटेत थांबलो, बाईक घेऊन आलेलो ना तर, आणि जवळजवळ 1-1.5 तास माझा असाच गेला. आणि मी ना हे बघा, हे एअरपॉड माझे इथे विसरलेलो, <laughs> एअरबड इथे विसरून गेलो आणि घरी जाऊन माझ्या लक्षात आलं की विसरलो. तर म्हटलं जाऊ द्या, आता काय भेटणार नाही. पण मी हे बघा सुचिताला घेऊन आलोय, सुचिता आणि आयांशला घेऊन इथे आलो. तर ही बोलली चल जाऊया, बघूया तरी आहेत का. आमच्या घरापासून एक 7, 7.5, 8 किलोमीटर हे अंतर आहे. इथे येऊन बघतो ना तर <laughs> इथे ठेवलेले मी आणि इथे नव्हते. तर सुचिता मला बोलली की वरती बघ कुठेतरी कोणी ठेवले असतील तर. तर ना तिकडे एकाने ठेवलेले तिकडे, म्हणजे <laughs> त्यांना माहीत होतं ज्याने कोणी वरती ठेवले ना त्याला माहीत होतं हे परत येऊन बघणं शोधणार म्हणून. Thank you, ज्याने कोणी ठेवले ना त्याला खूप खूप धन्यवाद, thank you. आणि thank you सुचिताला. सुचिताने मी इथे आलो आणि फक्त इथे चेक केलं, अरे देवा गेले म्हटलं. सुचिता बोलली की वरती चेक कर कुठेतरी कोणी ठेवले असतील तर, नेमके तिथे वरती होते, म्हणजे विचार करा. चला बाय. आहे माणुसकी जिवंत आहे.